नवभारत साक्षरता अभियान या अशैक्षणिक कामावर शिक्षकांचा बहिष्कार. चंदगड तालुक्यातील सर्व शिक्षक संघटनांचा एकमुखी निर्णय. गटशिक्षणाधिकारी सुमन सुभेदार यांना दिलं निवेदन. शासनाच्या वतीनं राज्यातील प्राथमिक शिक्षकांवर नवभारत साक्षरता अभियान हे अशैक्षणिक काम गेल्या काही महिन्यांपासून लादण्यात आले. राज्यभर सर्वेक्षणातून निरक्षर पुरुष महिला शोधून त्यांना साक्षर करायचं असं या अभियानाचं स्वरूप आहे. त्यामुळे शिक्षक गावात आणि विद्यार्थी शाळेत अशी अवस्था निर्माण झाली असून शिक्षकांना अशैक्षणिक कामात गुंतवून मुख्य उद्देशापासून दूर नेण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे शालेय गुणवत्ता ढासळत चालली आहे. अभियानाच्या कामकाजावर राज्यस्तरावरून मध्यवर्ती समन्वय संघटनेच्या वतीनं बहिष्कार घातला आहे. या अनुषंगानं चंदगड तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांच्या सर्व संघटनांच्या समन्वय समितीनं आपणही बहिष्कार घातल्याचं जाहीर केलं असून त्याबाबतचं निवेदन गटशिक्षणाधिकारी सुमन सुभेदार यांना देण्यात आलंय. नवभारत साक्षरता अभियान कार्यक्रमातून जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांना कायमस्वरूपी वगळून इतर यंत्रणांकडे हे काम द्यावं असे या निवेदनात नमूद करण्यात आलंय. यावेळी शिवाजी पाटील, सदानंद पाटील, धनाजी पाटील, रवींद्र साबळे, सट्टू फडके, बाबुराव परीट, अशोक नौकुडकर, मनोहर नाईक आदी पदाधिकारी उपस्थित होते. निवेदनावर शिक्षक संघ, आमदार शिवाजीराव पाटील गट, संभाजी थोरात गट, शिक्षक समिती, पुरोगामी शिक्षक संघटना, पदवीधर शिक्षक आदी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या सह्या आहेत.